मंडळी, महाराष्ट्रातील यावेळच्या विधानसभा निवडणुकीत केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी असलेल्या भाजपासमोर विरोधकांनी कडवं आव्हान उभं केलेलं आहे. त्यामुळे यावेळच्या निवडणुकीत लोकसभेप्रमाणेच भाजपाची पिछेहाट होऊ शकते. मागच्या दोन विधानसभा निवडणुकात शंभरीपार मुसंडी मारणाऱ्या भाजपाला यावेळी दोन आकडी आमदार संख्येत समाधान मानावं लागू शकतं, असे अंदाज व्यक्त केले जात आहेत. अँटी इन्कम्बन्सी, महाविकास आघाडीची एकजूट, फोडाफोडीच्या राजकारणाचा झालेला आरोप याचा फटका भाजपाला अनेक मतदारसंघात बसू शकतो, असे दावे केले जात आहेत. मात्र या परिस्थितीतही महाराष्ट्रामध्ये असे काही मतदारसंघ आहेत जिथे अगदी प्रतिकूल वातावरणातही विजय मिळण्याची शक्यता आहे. याच मतदारसंघांपैकी एक विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे kothrud. म्हणजे Kothrudमध्ये यावेळी सत्ताधारी महायुतीकडून भाजपाचे ज्येष्ठ नेते chandrakant patil, विरोधी महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे माजी आमदार chandrakant mokate आणि मनसेकडून किशोर शिंदे अशी तिरंगी लढत होत आहे. भाजपाचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या Kothrudमध्ये तीन तगडे उमेदवार आमनेसामने आल्यानं मतविभाजन अटळ आहे. आता या मतविभाजनाचा chandrakant patil यांना फायदा होणार की त्यामुळे ही लढत रंगतदार स्थितीत पोहोचणार याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे kothrud vidhan sabha मतदारसंघाचा इतिहास पाहायचा झाल्यास 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेमध्ये हा मतदारसंघ अस्तित्वात आला होता. 2009 मध्ये इथून chandrakant mokate विजयी झाले होते. मात्र 2014 मध्ये मोदी लाटेमध्ये भाजपाच्या मेधा कुलकर्णी यांनी इथं 64,662 एवढ्या प्रचंड मताधिक्यानं विजय मिळवत kothrud हा भाजपाचा बालेकिल्ला बनवला होता. मात्र 2019 मध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते chandrakant dada patil यांना पक्षाने Kothrudमधून उमेदवारी दिली होती. त्यावेळी मेधा कुलकर्णी यांनी नाराजी व्यक्त केली होती. तसंच त्या निवडणुकीत भाजपाचं मताधिक्यही घटून 25,495 एवढं खाली आलं होतं. त्यामुळे मेधा कुलकर्णी यांना डावलल्याचा फटका भाजपाला बसल्याचं तेव्हा बोललं गेलं होतं. दरम्यान यावेळी मात्र भाजपाने kothrud जिंकण्यासाठी आधीपासूनच मोर्चेबांधणी केली आहे. येथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर पाठवण्यात आलं आहे. तर इथलेच मुरलीधर मोहोळ हे लोकसभेवर निवडून जात केंद्रात राज्यमंत्री झाले आहेत. तसेच येथून चंद्रकांत दादांविरोधात बंडाचा झेंडा हाती घेतलेले माजी नगरसेवक अमोल बालवडकरही आता chandrakant patil यांच्या प्रचारात सक्रिय झाले आहेत. त्यामुळे आता भाजपामधील पक्षांतर्गत कलहाचा मुद्दा मागे पडला आहे. आता चंद्रकांत दादांसमोर ठाकरे गटाचे chandrakant mokate आणि मनसेचे किशोर शिंदे यांचं आव्हान परतवून लावण्याचं आव्हान आहे. खरं तर या तिरंगी लढतीत Kothrudमध्ये chandrakant dada patil यांच्या समोर ठाकरे गटाच्या chandrakant mokate यांचं मुख्य आव्हान असणार आहे. chandrakant mokate 2009 मध्ये शिवसेनेकडून लढताना Kothrudमधून निवडून आले होते. मात्र 2014 मध्ये chandrakant mokate यांना भाजपाच्या मेधा कुलकर्णी यांच्याकडून दारुण पराभवाचा सामना करावा लागला होता.
2019 मध्ये ते निवडणूक लढले नव्हते, मात्र यावेळी ठाकरे गटाने त्यांना पुन्हा संधी दिली आहे. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याचा अनुभव आणि या मतदारसंघात असलेला जनसंपर्क या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. त्याशिवाय महाविकास आघाडीमधील मित्रपक्षांची साथही त्यांना मिळू शकते. Kothrudमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी बरोबरच मनसेनेही आपला उमेदवार रिंगणात उतरवला आहे. तशी या मतदारसंघात मनसेची ताकद बऱ्यापैकी आहे. येथे मनसेने किशोर शिंदे यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. त्यांची या मतदारसंघातून लढण्याची ही चौथी वेळ आहे. पैकी 2009 आणि 2019 मध्ये किशोर शिंदे या मतदारसंघात दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. 2019 मध्ये तर किशोर शिंदे यांनी जवळपास 80,000 मतं घेत chandrakant patil यांना जोरदार लढत दिली होती. दरम्यान kothrud vidhan sabha मतदारसंघातील मागच्या दोन निवडणुकांमधील मतदानाचा पॅटर्न पाहिल्यास तिथं भाजपाला 50% अधिकची मतं मिळाली होती. 2014 मध्ये भाजपा उमेदवार मेधा कुलकर्णी यांना 1,00,941 मतं मिळाली होती. एकूण मतदानाच्या तुलनेत ही मतं 51.15% एवढी होती. तर 2019 मध्ये chandrakant patil यांना 1,05,246 मतं मिळाली होती. एकूण मतांच्या तुलनेत या मतांची टक्केवारी ही 53.93% एवढी होती. एवढंच नाही तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही Kothrudमधून भाजपाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे मोठ्या मताधिक्यासह आघाडीवर राहिले होते. मुरलीधर मोहोळ यांना Kothrudमध्ये तब्बल 74,257 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे सद्यस्थितीत भाजपा उमेदवार chandrakant patil हे भक्कम स्थितीत दिसत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये ही जागा ज्या ठाकरे गटाला सुटली आहे त्यांचे या मतदारसंघातील संघटन हे कमकुवत आहे. माजी आमदार असलेल्या chandrakant mokate यांचा काही प्रमाणात येथील मतदारांसोबत जनसंपर्क असला तरी त्यांची सर्व मदार ही शरद पवार गट आणि काँग्रेसकडून होणाऱ्या मदतीवर असेल. तर Kothrudमधून चौथ्यांदा लढत असलेले किशोर शिंदे आणि मनसेचा तिथं बऱ्यापैकी जनाधार असला तरी विजयापर्यंत पोहोचण्यास तो पुरेसा ठरण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यातच Kothrudमध्ये भाजपाला मानणाऱ्या मतदारांचं प्रमाण लक्षणीय आहे. त्यामुळे काही वादविवाद असले तरी येथील बहुतांश मतदान हे भाजपालाच होण्याची शक्यता अधिक आहे. तर भाजपा विरोधी मतांचं chandrakant mokate आणि chandrakant patil यांच्यामध्ये मतविभाजन होण्याची शक्यता आहे. त्यामुळेही भाजपाच्या chandrakant patil यांच्या विजयाचा मार्ग सुकर होण्याची शक्यता आहे. आता Kothrudमध्ये तिरंगी लढतीचा फायदा नेमका कोणाला होईल आणि त्यात कोण विजयी होईल याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.